आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सभापती महोदय, नियम 93 अन्वये सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेबांनी जी काही या ठिकाणी मागणी केली आहे, त्या संदर्भामध्ये त्यांना सविस्तर उत्तर देण्यात आलेलं आहे. या शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू पावण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निदर्शनास आलेले आहे आणि त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. जलतरण तलावावर वापरण्यात येणाऱ्या ट्यूब ठेवण्यात याव्यात. शेततळ्याच्या दोन बाजूने गाठी मारले दोरखंड लावण्यात यावेत. शेततळ्यामध्ये दोरखंडाची चौकोनी जाळी प्लास्टिक कागदाच्या उतरावर लावण्यात यावी. चारही बाजूने लाईफ जॅकेट बसवण्यात यावेत. अशा प्रकारच्या सूचना अहिल्यानगर, संगमनेर आणि तसं विचार केला तर महाराष्ट्रातील कृषी विभागाच्या सर्वच भागामध्ये त्याच्या सूचना या ठिकाणी वितरित केल्या गेल्या आहेत. राज्यात खोदकाम केलेल्या शेततळ्यास तार कुंपण घालण्याकरता शेतकऱ्यांना खर्चाच्या मर्यादेत 50% अनुदान देण्याबाबत कृषी आयुक्तालयाचे पत्र जावक क्रमांक कृषी विकास मृदसंधारण मृद 6 शेततळे कुंपण प्रस्ताव 23269 दिनांक 13/9/2024 अन्वये शासनास मंजुरी व पुढील कारवाई प्रदान करण्यात आलेला आहे आणि ते लवकरात लवकर त्याला मंजुरी देऊन या ठिकाणी पाठवू.